नमस्कार, माझे नाव बेला शिल्पा कैलास खैरनार. मी आता सिनियरमध्ये जाते. तुमच्या समोर तीन श्लोक म्हणणार आहे. पहिला श्लोक आहे, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। दुसरा श्लोक आहे मूकं करोति. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा तमहं वन्दे परमानंद माधवम्। तिसरा श्लोक आहे वसुदेव. वसुदेव सुतं देव कंस चाणूरमर्दनम्। देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु।